उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
अरे माणिक कोकाटे करतो काय? अरे बुलंद आवाज कुणाचा? साहेब तुम आगे बढ़ो. माणिक कोकाटे करतो काय? माणिक कोकाटे करतो काय? माणिक कोकाटे करतो काय? मंत्र्याचा, महाराष्ट्राच्या पवित्र विधिमंडळात जुगार करणाऱ्या मंत्र्याचा, महाराष्ट्राच्या पवित्र विधिमंडळात जुगार करणाऱ्या मंत्र्याचा,
माजी आमदार करतो काय? माजी आमदार करतो काय? शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेणाऱ्या माजी आमदाराचा.
पवित्र समजल्या जाणाऱ्या विधिमंडळात जे लोकशाहीचं मंदिर त्या ठिकाणी आहे, त्या मंदिरामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचा कृषी मंत्री, कॅबिनेट दर्जाचा कृषी मंत्री त्या ठिकाणी ऑनलाईन रमी खेळतो. पुरोगामी महाराष्ट्रासाठी अतिशय लज्जास्पद अशी गोष्ट आहे. आणि या माणिक कोकाटेचा लवकरात लवकर या ठिकाणी अजित पवार असतील, आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, यांनी त्याचा राजीनामा घ्यावा, नव्हे तर त्याच्या ढुंगणावरती लात मारून त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात या ठिकाणी बरखास्त केलं पाहिजे. हा प्रकार घडल्यानंतर 2 दिवसांनी तो लगेचच त्या ठिकाणी स्टेटमेंट देतो आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे सरकार भिकारी आहे, हे सरकार कंगाल आहे. असा प्रकारचा मंत्री जर तुमच्या मंत्रिमंडळामध्ये राहत असेल तर तुम्ही या महाराष्ट्राला कोणता आदर्श या ठिकाणी देतायत, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी अजूनही या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि फडणवीसांना सांगणं आहे की उद्धव साहेबांची शिवसेना अशा मंत्र्यांचा निषेध करण्याकरता या ठिकाणी जिवंत आहे आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आज आम्ही माणिकराव कोकाटेंचा या ठिकाणी निषेध केलेला आणि त्यांना जिल्हाबंदी या ठिकाणी केली.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.